Hi friends, Sanghmitra art and क्राफ्टमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे खूप सुंदर असं 1 ग्रॅम गोल्ड 36 इंच लॉंग मंगळसूत्र डिझाईन दाखवणार आहे. तुम्ही बघू शकतात किती सुरेख असं मंगळसूत्र डिझाईन आहे आणि इयरिंग डिझाईनसुद्धा आहेत. हे बघा पॅन्डल मंगळसूत्र डिझाईन, किती सुरेख असं पॅन्डल मंगळसूत्र आहे. आणि प्रत्येक महिलांची पसंती म्हणजे गोल्ड मंगळसूत्र डिझाईन. हे पॅन्डल मंगळसूत्र बघा किती सुरेख असं पॅन्डल मंगळसूत्र डिझाईन आहे, तुम्ही बघू शकतात. आणि वेगवेगळे डिझाईनचे हे पॅन्डल मंगळसूत्र डिझाईन आहेत. आणि मी या चॅनलवर ज्वेलरीपासून तर ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग हे सर्व दाखवत असते. थ्रेडिंगचे मी व्हिडिओ टाकलेले असतात तिथे, तुम्ही नक्की जाऊन माझ्या चॅनलवर बघा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे सुद्धा बघा किती सुरेख असं पॅन्डल मंगळसूत्र डिझाईन आहे आणि 36 इंच लॉंग मंगळसूत्र डिझाईन आहेत सर्व हे. आणि महिलांची पसंती म्हणजे गोल्ड मंगळसूत्र डिझाईन. हे बघा याचं पॅन्डल आणि प्रत्येक डिझाईन तुम्हाला याच्यातली नक्की आवडेल. किती सुरेख आहे बघा. आहेत की नाही छान असे पॅन्डल मंगळसूत्र डिझाईन 1 ग्राम गोल्डमध्ये. आणि जर तुम्हाला माझे हा व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.